महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करताना महाराष्ट्रातील अनेक भागात नाराजी नाट्य पाहायला मिळालं होतं. तर आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. अशातच नागपूरमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा रंगल्याचं पाहायला मिळालं. भाजपच्या एका उमेदवाराला कार्यकर्त्यांनी चक्क घरात कोंडून ठेवलं होतं. तेही कशासाठी तर त्यानं उमेदवारी अर्ज मागे घेऊ नये म्हणून. बराच वेळ हा सगळा गोंधळ सुरू होता. कार्यकर्ते घोषणाबाजी देत उमेदवाराच्या घराबाहेरच बसले होते आणि या सगळ्या गोंधळाची महाराष्ट्रभर एकच चर्चा सुरू झाली. नागपूरमधील ह्याच हाय व्होल्टेज ड्रामाबद्दलची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता आणि आपण पाहताय Loksatta live.
उमेदवारी नाराजी नाही, फक्त या भागाला नेतृत्व मिळाली नाही.
नागपूरच्या प्रभाग क्रमांक तेरा ड मधून kisan gawande यांना भाजपाकडून एबी फॉर्म देण्यात आला होता. तर त्याचबरोबर विजय होले या उमेदवारालाही भाजपनं एबी फॉर्म दिला होता. मात्र kisan gawande यांना शेवटच्या क्षणी भाजपनं अर्ज मागे घेण्यास सांगितलं गेलं. kisan gawande यांनी निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा होती, त्यामुळे गावंडे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र भाजपनं त्यांची मनधरणी करत उमेदवारी अर्ज मागे घेण्यास सांगितलं. हे गावंडे यांच्या समर्थकांना कळल्यानंतर ते गावंडे यांच्या घराजवळ पोहोचले. गावंडे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेऊ नये अशी कार्यकर्त्यांची इच्छा होती. गावंडे हे उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी जाऊ नये म्हणून कार्यकर्त्यांनी त्यांच्या घराला कुलूप देखील लावलं. स्वतः गावंडे यांनी कार्यकर्त्यांना असं करू नये म्हणून विनंती केली. घराचं दार उघडावं असंही म्हटलं. शांत राहण्याचं आवाहनही केलं. मात्र कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरूच ठेवली होती. अर्ज मागे घेऊ नये हा आग्रह त्यांचा कायम होता. हजारी पहाड भागात तब्बल अडीच तास हा सगळा ड्रामा सुरूच होता.
किसान भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। किसान भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टी ने निर्णय वापस लेना चाहिए, लेना चाहिए, लेना चाहिए। भारतीय जनता पार्टी ने निर्णय वापस लेना चाहिए, लेना चाहिए, लेना चाहिए। हमारा
दरम्यान कार्यकर्त्यांचा हा आक्रमक पवित्रा पाहता परिसरातील वातावरणही काहीसं तापलं होतं. दरम्यान आमदार परिणय फुके या ठिकाणी मध्यस्थी करण्यासाठी धावले. आमदार परिणय फुके आल्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांची समजूत काढली आणि त्यानंतर kisan gawande यांच्या घराचं कुलूप उघडून त्यांना बाहेर काढण्यात आलं. पुढे पक्ष कार्यालयात जाऊन मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून या संदर्भात निर्णय घेतला जाईल असं परिणय फुके यांनी सांगितलं आणि त्यानंतर कार्यकर्ते देखील काहीसे शांत झाले. या सगळ्या घडामोडीनंतर अवघ्या काही वेळातच kisan gawande यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला अशी माहिती समोर आली. हजारी पहाड या भागाला प्रतिनिधित्व मिळावं आणि ते kisan gawande यांनी करावं अशी एक मागणी कार्यकर्त्यांची होती आणि त्यासाठीच हा सगळा आग्रह त्यांनी धरला होता.
आपण आपण अनेक अनेक वर्षापासून भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून आहात आणि अशा वेळी जर बघितलं असेल तर आम्हाला पार्सल उमेदवार नको, तर आम्हाला
नाही, लक्षात घ्या, पार्सल हा शब्द चुकीचा आहे. माननीय विजयजी होले हे सुद्धा प्रभागातच राहतात, गेल्या पस्तीस वर्षापासून ते सुद्धा भारतीय जनता पार्टीचं काम करतात आहे, ते सुद्धा निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यामुळे पार्सल हा शब्द नाही आहे. कुठल्या नाही कुठल्या भागावर अन्याय होत असतो. पक्ष नेतृत्व आहे, पक्ष नेतृत्वाना निवड करताना खूप मोठा विषय आहे. दोन हजार लोकांनी अर्ज टाकलेले आहे, त्यातले एकशे एकावन्न निवडायचे आहे. या प्रभागामध्ये एकोणपन्नास लोकांनी अर्ज टाकलेले आहे, त्यातनं चार निवडायचे आहेत. त्यामुळे असा विषय नाही आहे. ज्या भागावर अन्याय होता हा विषय आहे. या भागाच्या कार्यकर्त्याच्या भावना योग्य आहे, कारण की या अगोदर सुद्धा या भागाला प्रतिनिधित्व मिळालं नव्हतं म्हणून या भावना आहेत.
तुमच्या रूपानं इथं प्रतिनिधित्व भेटणार का समर्थन तुमच्या कार्यकर्त्यांच्या, पण कुठेतरी
आहे ना, मी त्यांचा मी त्यांचा प्रतिनिधी आहे. नगरसेवक असलो तरी चालेल, नसलो तरी चालेल, पण कार्यकर्त्यांच्या भावना दुखावणार नाही याची गॅरंटी आहे.
भाऊ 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 काय आश्वासन देण्यात आलं स्वीकृत नगरसेवक वगैरे?
भारतीय जनता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला आश्वासनाची गरज नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र.
निष्ठावंत कार्यकर्त्याला आश्वासनाची गरज नसते.
देवेंद्र फडणवीस यांची कुठे भेट आहे तुमची?
नाही, आता परिणीजींना माहित, परिणीजींना सांगितलं आहे की आपल्याला जायचं आहे आणि मी त्यांच्यासोबत चाललोय.
कुठे भेट आहे, नागपूर का मुंबई?
ते त्यांनाच माहित आहे कुठं नाही जात, पण नक्कीच आहे की भेट होईल मुख्यमंत्र्यांची आणि त्यातनं सर्व चांगलं होईल, काहीच चूक होणार नाही.
हा, स्वीकृत स्वीकृत नगरसेवक वगैरे काय आश्वासन देण्यात आलं?
काही काही आश्वासन नाही, असं काही आश्वासन नाही. आणि आश्वासनावर जगणारा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता नाही. असा कार्यकर्ता जर असेल तर तो तो स्वार्थी झाला. स्वार्थी कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीत नाही आहे. पक्षशिस्त मोडणारा कार्यकर्ता नाही. माझी विनंती आहे सर्व कार्यकर्त्यांना, मला इथनं जाऊ द्यावं. मी माझ्या माननीय मुख्यमंत्र्यांची बैठक आहे, त्या बैठकीत जे काही होईल मी तुमच्याशी आल्यानंतर बोलतो.
दरम्यान या सगळ्या गोंधळानंतर kisan gawande यांचा योग्य तो मान ठेवला जाईल. हजारी पहाड भागात गेल्या वीस वर्षांपासून विकास कामं हे kisan gawande यांच्याच माध्यमातून होत आहेत आणि या पुढेही ती होतील असं परिणय फुके यांनी म्हटलंय. दरम्यान महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्रात बंडखोरी आणि मोठं नाराजी नाट्य पाहायला मिळत आहे. आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. आता निकालापर्यंत महाराष्ट्रात काय काय राजकीय घडामोडी घडतील, काय काय उलथापालथ होईल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भातील सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Loksatta live.